नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. वक्फ बोर्ड कायद्यात बदल करण्यासाठी केंद्रातील मोदी सरकार यांनी बुधवारी लोकसभेत दुरुस्ती विधेयक मांडले. या विधेयकावरून संसदेत प्रचंड गोंधळ झाला. या विधेयकाला विरोधकांनी एकमताने विरोध केला. वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक संसदेत आणले तेव्हा उद्धव गटाचे सर्व 9 लोकसभा खासदार सभागृहात नव्हते. AIMIMचे राष्ट्रीय प्रवक्ते वारिस पठाण यांनी याबाबतचे निवेदन दिले आहे. वारिस पठाण म्हणाले की लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा उद्धव यांना मुस्लिम मतांची गरज होती. मोठ्या संख्येने मुस्लिमांनी त्यांना मतदान केले. मात्र केंद्र सरकारला या विधेयकाद्वारे मुस्लिमांकडून वक्फची जमीन हिसकावून द्यायची असताना त्यावेळी उद्धव यांचे खासदार गायब होते. ते म्हणाले की महाराष्ट्रातील मुस्लिम सर्व काही पाहत आहेत. त्यांना जेव्हा मते हवी असतात तेव्हा ते मुस्लिमांकडे मते मागायला येतात. मात्र केंद्र सरकार त्यांच्या हक्कावर दरोडा टाकत असताना ते गायब आहेत. आगामी काळात मुस्लिम उद्धव यांना उत्तर देतील, विधान निवडणुका देतील, प्रत्येक गोष्टीचा हिशोब होईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.